धन्यवाद. सर्व रसिक श्रोते आणि कलाविष्कार फाउंडेशनचे सर्व माझे सहकारी, या सर्वांना या गणराज्य दिनाच्या, प्रजासत्ताक दिनाच्या भरभरून शुभेच्छा. आतापर्यंत आपण संगीतामध्ये चिंब न्हालात, आता थोडंसं शब्दांच्या राज्यामध्ये वावरूया. वेळ न घेता मी सरळ माझ्या लेखणीतून उतरलेल्या गझलेला सुरुवात करतो. अधिकारावर बोलू काही, अधिकारावर बोलू काही, कर्तव्यावर बोलू काही, क्षणाक्षणाला घुसमटणाऱ्या स्वातंत्र्यावर बोलू काही, क्षणाक्षणाला घुसमटणाऱ्या स्वातंत्र्यावर बोलू काही. आणि देश काढला विकावयाला, देश काढला विकावयाला, त्याच्यावरही बोलू नंतर. देश काढला विकावयाला, त्याच्यावरही बोलू नंतर. आधी आपले मत विकणाऱ्या मतदारावर बोलू काही, आधी आपले मत विकणाऱ्या. धन्यवाद. असेच दाद पाहिजेत, शब्दांना दाद पाहिजे. लपेटलेल्या राष्ट्रध्वजावर बोलू काही, शहीदांचे शव लपेटलेल्या राष्ट्रध्वजावर बोलू काही, अधिकारावर बोलू काही, कर्तव्यावर बोलू काही, शहीदांचे शव लपेटलेल्या राष्ट्रध्वजावर बोलू काही. आणि या राष्ट्रध्वजावर बोलण्यासाठीच मी तुमच्या समोर उभा आहे. गझल जरी माझ्या लेखणीतून उतरलेली असली तरी ती तुमच्या आमच्या मनातल्या तिरंग्याची गझल आहे. बघा, तुमच्या काळजाला कुठंतरी भिडली तर दाद द्या, शब्दांना दाद द्या, मला नाही. असा आसमंती भिडावा तिरंगा, असा आसमंती भिडावा तिरंगा, असा आसमंती भिडावा तिरंगा. कसा? असा आसमंती भिडावा तिरंगा, जगातून साऱ्या दिसावा तिरंगा, जगातून साऱ्या दिसावा तिरंगा. पुन्हा काळजावर ठसावे न काही, पुन्हा काळजावर ठसावे न काही, पुन्हा काळजावर ठसावे न काही, असा काळजावर ठसावा तिरंगा, असा काळजावर ठसावा तिरंगा. तुझा राम अल्ला, तुझा बुद्ध जप तू. संविधानानंच अधिकार दिलाय. तुझा राम अल्ला, तुझा बुद्ध जप तू, तुझा राम अल्ला, तुझा बुद्ध जप तू. कारण हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है, बेला गुलाब जूही चंपा चमेली, प्यारे प्यारे फूल गूथे माला में एक है, धर्म है अनेक जिनका सार वही है, पंथ है निराले, सबकी मंजिल तो एक है, सबकी मंजिल तो एक है. तुझा राम अल्ला, तुझा बुद्ध जप तू, तुझा राम अल्ला, तुझा बुद्ध जप तू, परी अंतरी नित जपावा तिरंगा, परी अंतरी नित जपावा तिरंगा. सरो आसवांचा आता पावसाळा. या स्वातंत्र्यामध्ये खरंच आसवांचा पाऊस येतोय का कुठेतरी कान्याकोपऱ्यामध्ये? म्हणून गझलकारानं काय म्हटलंय? सरो आसवांचा आता पावसाळा, सरो आसवांचा आता पावसाळा, सुखाच्या सरींनी भिजावा तिरंगा, सुखाच्या सरींनी भिजावा तिरंगा. जिथे धर्मवेड्या ध्वजांची लढाई, किती ध्वज झाले परस्परांशी भिडता भगवे निळे आणि हिरवे, परस्परांशी परस्परांशी भिडता भगवे निळे आणि हिरवे, स्वातंत्र्याची खिळखिळ होते चौकट आहे. आणि सूर्याच्या पिल्लांना ठोका बेड्या आता, सूर्याच्या पिल्लांना ठोका बेड्या आता, अंधाराची अशी चालली वटवट आहे. आणि भारत माता सांगे छेडू नका तयाला, भारत माता सांगे छेडू नका तयाला, संविधान हे कुंकू माझे बळकट आहे, संविधान हे कुंकू माझे बळकट आहे.
जिथे धर्मवेड्या ध्वजांची लढाई, जिथे धर्मवेड्या ध्वजांची लढाई, तिथे फक्त जिंकून जावा तिरंगा, तिथे फक्त जिंकून जावा तिरंगा. आणि शेवटची इच्छा माझी तशी तुमचीही. मला जर कोणी विचारलं शेवटची इच्छा काय आहे, याच्यापेक्षा मोठी इच्छा असूच शकत नाही. तुला रक्षिण्या मायभू प्राण जाता, तुला रक्षिण्या. ही इच्छा पूर्ण होण्याचं भाग्य सर्वांच्या नशीबी नाहीये. म्हणून ही इच्छा तीनदा तीनदा व्यक्त केली मी की तुला रक्षिण्या, शेवटचा शेर आहे, दाद द्या. तुला रक्षिण्या मायभू प्राण जाता, तुला रक्षिण्या मायभू प्राण जाता, लपेटून देहा असावा तिरंगा,
वा, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
लपेटून देहा असावा तिरंगा, जगातून साऱ्या दिसावा तिरंगा, दिसावा तिरंगा, दिसावा तिरंगा.
वा, वा. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
खरंच अतिशय सुंदर सर.